हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते आजच्या व्लॉगला. तर आज आहे शुक्रवार. नेहमीप्रमाणे सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे. एकीकडे दूध ठेवलेलं आहे, चहा झालेला आहे आणि दुधावरची ना साय जी आहे मला खायला खूप आवडते, त्यासाठी मी काढून ठेवली आहे. आणि आज नाश्त्यासाठी म्हटलं की छानपैकी पोहे बनवूया. बरेच दिवस म्हणजे कृष्णा सिद्धेश आल्यापासून पण पोहे बनवले नव्हते आणि मी सुद्धा बरेच दिवस बनवले नव्हते, त्यासाठी आता पोहे काढलेले आहेत. आणि फक्त थोडंसं पाणी टाकून धुवून घेतलं आणि पाणी निथळून काढलं ना की त्याच्यानंतर पोहे अगदी मस्त सॉफ्ट असे होतात. त्यांना भिजवून पिळायची वगैरे काहीही गरज लागत नाही. तर आता इथे फोडणीला सुरुवात ठेवलेली आहे, तर केलेली आहे. आणि इथे मी एडिट करते ना, ज्या वेळेला व्हॉइस ओव्हर करते तेव्हा मी आता आईकडे आहे ना, तर सारिकाची भाची जी आहे ती पण आलेली आहे, तर जरा मध्ये मध्ये ती येते. तर ओके, तर इथे मी आता फोडणी देते ना, तर तेल घातलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घातली, थोडंसं ना जिरं पण घातलं, त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो वरतून घातला आणि चांगलं परतून घेतलं. आणि ना टोमॅटो वरतून घातला आहे मी आता, पण अजूनपर्यंत ते मी मिक्स केलेलं नाही आहे. असंच मी त्याला ना एक 5 मिनटं झाकून ठेवेन, म्हणजे खालच्या साईडला कांदा आणि वरतून ना टोमॅटो दोन्हीही चांगले सॉफ्ट होतात. अशाने ना आपला वेळही वाचतो आणि छानपैकी ना मस्त एकदम म्हणजे होतं. आणि जे टोमॅटोला पाणी सुटतं ना, त्यामुळे जेव्हा आपण ह्याच्यामध्ये पोहे घालतो त्यावेळेला त्याला सॉफ्टनेस मिळतो. आणि जर तुम्हाला असं वाटलं ना की थोडंसं पाणी आपण शिंपडूसुद्धा शकतो, ज्याच्याने पोहे जे आहेत ना ते खूप सॉफ्ट राहतात. आणि पोहे तर आहे गरमागरम करून खाल्ले तरच छान वाटतात. तर आता मिक्स करायच्या आधी ना मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातली, कारण मला कोणतीही वस्तू बनवताना आधी कोथिंबीर घालायची पण सवय आहे आणि झाल्यानंतर वरतून बुरबुरायची पण सवय आहे. तर मला असं वाटतं की कोथिंबीर घातल्याने ना पदार्थाला टेस्टसुद्धा छान येतं. तर आता पोहे इथे मी घातलेले आहेत आणि मीठ वगैरे पण अंदाजाने घालायचं. आणि मीठ टेस्ट करायचं असेल ना तर काय करायचं, कांदा जो आहे ना तो टेस्ट करून पाहायचा. कांदा जर खारट वाटला की that means की आपलं पोहे एकदम परफेक्ट होणार आहेत, त्याला मीठ पण इक्वली सगळीकडे लागणार आहे. तर इथे आता मी चांगलं मिक्स करून घेतलं. तर जशी माझी सवय आहे की मी कोथिंबीरसुद्धा वरतून आता घातलेलं आहे आणि एक 2च मिनटं आता वाफेवर ठेवेन आणि मग मुलांना नाश्ता देईन, कारण कृष्णा, सिद्धेश, नम्रता सगळ्यांचाच आंघोळ वगैरे झालेली आहेत. आणि आज ना नाश्त्याला पोहे बनवायचे आहेत, मी कालच डिसाईड केलेलं आणि म्हणून मी पोहे आणून पण ठेवलेले, कारण माझ्याकडचे पोहे जे आहेत ते आधी संपलेले. कारण जेव्हा मी इडली आणि डोसे बनवलेले त्यावेळेला ना त्या बॅटरमध्ये पोहे मी घालते, जे भिजवून म्हणजे वाटताना ना थोडे पोहे भिजवून घालते, त्यामुळे मी ते आणलेले पोहे माझे संपलेले, मग मी कालच आणले. आणि पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि मस्त असं झालेलं आहे. हाताला म्हणजे टच केल्यानंतरच ते फील होतं की पोहे किती सॉफ्ट आहेत ते. तर अशा प्रकारे तुम्ही पोहे बनवा, कारण खूप जणांचे कंप्लेंट्स असतात की पोहे ना असे वातट होतात किंवा मग सुकल्यासारखे वाटतात.
पण तसं काहीही होणार नाही. आणि जर वाटलं ना तर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि वाफवायला ठेवायचं. तर नम्रताची ना थोडीशी आज तब्येत बरी वाटत नाही आहे म्हणून ती आपली शांत बसलेली, तरीसुद्धा तिने सगळं आतली आवराआवर वगैरे सगळं मला करताना मदत केली. आणि दर्शनने ना आज काढलेलं आहे त्याचं कपाट आवरायला, कारण त्याला कामाला बसायला अजून वेळ आहे. आणि आज सगळ्यांनी फटाफट लवकर उठून सगळी कामं केलेली आहेत ना, त्यामुळे भरपूर वेळ पण होता. तर इथे त्याने कोणतं एक ट्रिक पाहिलेली की टी शर्ट कशा प्रकारे घडी करायची, पण आज काय त्याला ते सुचत नव्हतं. त्यामुळे त्याने कृष्णाला तर आधी दाखवलं, पण त्याला काही जमलं नाही, म्हणून नॉर्मल आपण जशी घडी करतो त्याच पद्धतीने घडी करायला घेतले. कारण त्याला असं वाटत होतं की आपण तशा प्रकारे केलं तर जरा लवकर लवकर होऊन जाईल. आणि आमच्याकडे ना कपाट आवरायचं जे काही असतं, नम्रता तिचं कपाट ती स्वतःच आवरते, दर्शन त्याचं तो स्वतः आवरतो, म्हणून मला काही अशा सगळ्या गोष्टींचं टेन्शन राहत नाही. तर आता ना इथे नाश्ता झाल्यानंतर नम्रताने चपात्या केल्या आणि मला किचन पुसायचं होतं. त्याच्या आधी मला आठवलं की आज मला मेहंदी लावायची आहे. तर ही मेहंदी आहे ना, आमच्या मार्केटमध्ये एक आयुर्वेदिक शॉप आहे, आयुर्वेदिक सामान तिथे मिळतं, तर तिथून आणलेलं. तर अर्धं पॅकेट मी लास्ट टाईम लावलं आणि आता अर्धं पॅकेट. आणि खूप छान मेहंदी आहे, त्याच्यामध्ये काहीही घातलं नाही, फक्त पाणी मिक्स केलेलं आहे. आणि हे मासे आहेत ना, हे फ्रीजमध्ये ठेवलेले होते मी संडेला आणून स्वच्छ वगैरे केलेले. आणि आता ना मी फ्रीजमधून काढल्यानंतर ते चांगले सुटसुटीत झाले, थोडे धुवून घेतले, त्यात मी मसाला लावून ठेवला. आणि आता मी बनवणार नाही आहे, ते संध्याकाळसाठी असणार आहे. पण काय झालं, फ्रीजमधून लवकरच काढलेले म्हणून म्हटलं आता पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायला नको, कारण गरम खूप आहे तर खराब होऊ शकतात. म्हणून मग मी त्याला मसाला लावला आणि त्याला आता तेलामध्ये चांगले परतून घेते. त्याच्याने काय होणार की संध्याकाळपर्यंत ते चांगले फ्रेशच राहणार. तर कधी असं असेल ना तर आपण असं फ्राय करूनसुद्धा ठेवू शकतो आणि संध्याकाळी मग ते रश्श्यामध्ये किंवा मग आपल्याला अजून काय फ्राय करायची असेल तर आपण करू शकतो. पण आता मी दुपारसाठी बनवणार आहे मस्त बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे कट करून केलेली बटाट्याची भाजी मला खायला आवडते. तर मला खरं तर थोडी रस्सा टाईप बनवायची होती, पण ही थोडीशी ना ड्राय झाली, तर मी पाणी वगैरे ॲड केलं नाही, कारण पुन्हा पाणी ॲड केलं ना की असं वाटतं त्याची चव जाते. त्यामुळे मग मी जसं होतं ना ठेवलं, कारण तशी तर डाळ बनवलेलीच आहे, पण मला असं वाटतं की थोडी ही ना अशी रस्सा टाईप व्हायला पाहिजे होती. तर इथे पाहू शकता मेहंदी मस्त आता मी भिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना आता लावायच्या आधी ॲलोवेरा घालायचा आहे. तर ॲलोवेरा तर तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडे एवढे मोठे मोठे गर आलेले असतात ना की मस्त एकदम कोणी आलं की लगेच म्हणतं की आम्हाला एक देशील का, आणि असं करून करून ना माझं झाड अर्धं झालेलं, पण आता पुन्हा त्याला खूप छान गर आलेले आहेत. तर आता हा गर कट करून आणला आणि याला ना मी आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यातला पिवळा अर्क जो निघतो ना तो निघून जायला द्यायचा आणि त्यानंतर मग तो कट करून वापरायला घ्यायचा. कारण मी असं ऐकलेलं आहे की जे पिवळं पिवळं निघतं ना ते चांगलं नसतं.
तर आता मिक्सरला लावून ना, म्हणजे ॲलोवेरा गर काढून मिक्सरला लावून बारीक करून ते मी मेहंदीमध्ये मिक्स केलं आणि लावायला घेतलेलं. इतक्यातच ना मला सारिकाचा फोन आलेला, कारण आईकडे जायचं आहे, माहेरी जायचं आहे. तर तिने कॉल केलेलं की कधी येणार आहे तुम्ही. तर त्याप्रकारे मग मी तिला सांगितलं की मी 1-2 दिवसामध्ये येते. तर इथे पाहू शकता आता माझा तर केसांना मेहंदी लावून झालेला आहे, पण इकडे कृष्णा आणि सिद्धेश ना नम्रताताईच्या हातावरती मेहंदी लावत आहेत. तर हा कोण त्यांना कुठे सापडला घरातच म्हणजे, आणि त्या दोघांनीही नमाला मेहंदी लावायला घेतली. तर मी तेच म्हटलं की बाबा दीदीला लावताय तुम्ही, तर मला आत्याला का नाही लावत आहे? तर तेच त्या सिद्धेशला वगैरे सांगितलं. तर सिद्धेश म्हणते की ताईचं होऊ द्या, म्हणजे ताईला नम्रताला ते अक्का म्हणतात, तर अक्काचं होऊ द्या मग तुम्हाला लावतो म्हणून. आणि खरंच त्याने माझ्या हातावर सुद्धा किती छान अशी मेहंदी काढलेली आहे ना, मला खूप छान वाटलं. ते नम्रता लावते ना तसं अगदी मला छान वाटलं. पहा आता मी 3-3.5 तासानंतर केस धुतलेले आहेत आणि इथे एवढा छान मस्त कलर आलेला आहे मेहंदीचा, मस्त कलर म्हणजे छान वाटतोय मला की आपण मेहंदी लावली आणि त्याचा छान रंग पण आला, म्हणजे सॅटिस्फाईड वाटतं असं. नाहीतर आधी मी लावायची ना तर ती मेहंदी एवढी खास नव्हती, ही मेहंदी मला खूप छान मिळाली. तर thank God, म्हणजे मी नेमकी मार्केटला गेली आणि आणली आणि त्याच्यात मला एवढी छान मेहंदी मिळाली. आता ऊन पडते त्याच्यामध्ये तुम्हाला अजून रंग छान दिसेल हे पहा. तर कसा वाटतोय रंग हा मला नक्की सांगा कमेंट करून. चला तर आता मेहंदी वगैरे ते झालेली आहे धुवून आणि घर पण स्वच्छ करून घेतलं, कारण सकाळ असो संध्याकाळ असो 2 वेळेला तरी आपल्याकडे झाडू लागतोच. आणि माझ्याकडे तर ना दिवसभरात 5-6 वेळा झाडू मारून होतो, कारण छोटीशी जागा आहे ना, तर बाहेर काही कट करायला आणलं काय केलं की कचरा होतो, लसूण सोलायला घेतले की कचरा होतो. मग अशा वेळेला ना सारखं झाडू घ्यायचं आणि फिरवायचं, ही सवयच झालेली आहे. इवन मी नसेल तर नम्रता किंवा दर्शनसुद्धा करतातच. आणि मी इथे क्लीन करते तोपर्यंत नम्रताने आता कांदे वगैरे कट करायला घेतलेले आहेत, कारण तिला नाश्त्यासाठी काहीतरी खास बनवणार आहे. आणि कृष्णा सिद्धेशसुद्धा ना तिला आठवणीने सांगतात नाश्त्याचं, आणि ती त्यांना विचारते की आज तुम्हाला काय खायचं आहे, आणि त्याप्रकारे ते तिच्यासाठी ना नाश्ता बनवतात. तर आता माझं झालेलं आहे झाडू वगैरे मारून, तर म्हटलं थोडंसं ना लादी पुसून घेऊया, कारण आज दुपारी मला पुसायला मिळालं नव्हतं आणि मेहंदी पण लावली होती ना, मग ती केसातून अशी झडते. मग छानपैकी म्हटलं पूजा वगैरे करून घेऊया. तर माझी आता पाहू शकता पूजा झालेली आहे. खूप छान वाटतं असा दिवा वगैरे लावला ना, सकाळ असो संध्याकाळ असो, की मनाला समाधान मिळतं. आणि संध्याकाळचा दिवा लावल्यावर तर खूप छान वाटतं.
चला तर माझी पूजा झालेली आहे आणि नम्रताने इथे मस्त नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर ती आज बनवते कांदा भजी. तर कांदा भजी जसं खेकडा भजी म्हणतो ना, तशी एकदम मस्त भजी बनवते.
या भजीला ना जे कडक होतात त्यांना खेकडा भजीसुद्धा म्हणतात काही जण. आणि नम्रताला आत्ता मी तेल लावलेलं आहे, मस्त मालिश दिलेली आहे. आणि नमाचा चेहरा पहा तुम्ही, मस्त एकदम तेनाली रामन. मला वाटतं असं तेनाली रामन त्याचं नाव पडलं असेल जेव्हा तो भरपूर तेल लावून आला असेल आणि तेव्हाच असं नम्रताचं पण आज लुक आहे. आणि मी तर आज छान एकदम मेहंदी लावल्यामुळे ना माझे केस मला छान वाटतंय कलर आजचा. ओके, नाश्त्याला बनवा. मग कृष्णा सिद्धेश आज खाली खेळायला गेलेले आहेत. बऱ्याच दिवसानंतर इथे आल्यानंतर ना आजच गेलेत, कारण बिल्डिंगमधली पण मुलं जी गेली होती बाहेर गावी वगैरे, तर 2-4 मुलं आलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर ते खाली खेळत आहेत आज. तर मला पण बरं वाटलं की इथे आत्याकडे खेळायला मिळतं या उद्देशानेच आलेले असतात. पण तसं तर घरी आम्ही खेळायचोच काय ना काय दिवसभर त्यांच्याबरोबर चालू असायचं. पण आज खाली गेलेत ना खेळायला, असं आउटडोअर गेम्स, तर बरं वाटतं. ओके, चला खेकडे भजी मस्त म्हणजे कांदा भजी तयार झाली की मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी स्वामींचं पुस्तक वाचून घेते आणि मला जप पण करायचं आहे ते पण करून घेते.
घने खूबसूरत असली आंवला डाबर आंवला.
मस्त एकदम छान झालेले.
शराब घोटाले में ईडी ने आम आदमी पार्टी को भी बनाया आरोपी। राउज एवेन्यू कोर्ट में 200
तर सकाळी मसाला लावून ना तळून घेतलेले जे मासे होते ते आता मी रश्श्यात घालणार आहे. तर त्यासाठी पॅन ठेवलेला आहे ना, ज्याच्यात होते ना त्यातून बाहेर काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये मी आता फ्राय करते. तर त्याच्यामध्ये मी थोडासा ना कांदा जो आहे, अर्धा कांदा असा लांबट चिरून घातला, त्याच्याने ना खूप टेस्ट छान वाटते आणि तो कांदा थोडा चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर मी इथे खोबरं आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे सगळं एकत्र वाटून घेतलं, ते पण घातलेलं आहे. त्याच्यासोबत मीठ घातलं, हळद आणि गरम मसाला. तर हा काळा मसाला आहे जो मला सारिकाच्या मम्मीने दिला होता, तर खूप छान वाटतो. कधी काय असं वेगळं करताना ना मी त्याच्यामध्ये ॲड करते आणि खूप त्याला खमंग पण मस्त आहे. तर सगळं तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आणि 2 मिनटं असं थोडं वाफेवर ठेवलं ना की त्यानंतर छान त्याला स्मेल सुटतो की मग कोथिंबीर घातली. म्हणजे तेल व्यवस्थित सुटलं ना की समजायचं की आपला मसाला चांगला त्याच्यात तेलामध्ये भाजला गेला आहे. आणि ओलं खोबरं आहे ना ते आज मी भाजलं नव्हतं, मी डायरेक्ट असंच वाटून घेतलेलं, म्हणजे नम्रताने मगाशी वाटून ठेवलं आणि इथे ते पण घातलं. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर ना हे मासे पाहू शकता जे मी दुपारीच मसाल्यामध्ये चांगले एकदम फ्राय करून घेतलेले, तर ते सुद्धा आता रेडी केलेले आहेत. आणि इतक्यातच ना फोन आला बहिणीकडून, कारण आमच्या सुमितचा आज वाढदिवस आहे आणि सगळे मिळून ना असं आम्ही काही असेल की एकत्र येऊन विश करतो.
Happy birthday to you Sumit, happy birthday to you.
सुमितला बड्डे विश करून झालेला आहे आणि तोपर्यंत ना माझा मसालासुद्धा चांगलाच शिजलेला आहे. तर आता मी फिश त्याच्यामध्ये घातले, अजूनपर्यंत पाणी घातलेलं नाही आहे. फिश घालून ना एखाद मिनटं चांगलं त्याला परतून घेईन आणि मग पाणी ॲड करेन. मग छान वाटतं असं, म्हणजे मला तरी आवडतं. म्हणतो ना आपली स्वतःची एक काहीतरी वेगळी पद्धत असते करण्याची, तसं माझं आहे. तर मसाला थोडासा वास घेऊन बघितला की कळतं की त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले जे आहेत ते प्रॉपर पडलेत की नाही. नसेल तर मग आपण ॲड करू शकतो. तर आता जेवढा रस्सा करायचा आहे त्या अंदाजाने मी पाणी घातलं.
ओके चला, तर माझा स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे मी आणि नम्रताने मिळून केला. नम्रताने चपात्या शेकून घेतल्या आणि मी इथे मस्त लाटून लाटून दिल्या. त्यानंतर फिश पण झालेला आहे, मस्त झालाय रस्सा एकदम. हे पहा, एकदम छान असा रस्सा झालेला आहे. आणि आता आम्ही जेवायला बसतो. चलो. आणि आता नम्रताचे पप्पा पण आलेत, त्यांना पण भूक लागलेली असते. तर वापीला गेले होते ते सकाळी 5-5:30ला गेले होते, ते आत्ता जस्ट आलेत, 9:30 वाजून गेलेत. तर चला मग ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा सगळ्यांनी, एकदम छान. आणि हो, उन्हाळा खूप आहे, भरपूर पाणी घ्या, जसं मी नेहमी सांगत असते. भरपूर भरपूर पाणी पित राहा, ज्यूस प्या आणि स्वतःची काळजी ठेवा. उन्हात जास्त बाहेर जाऊ नका. चलो मग आता भेटूया पुन्हा उद्याच्या येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. जर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर सुद्धा ना माझे ब्लॉग शेअर करा. ठीक आहे, चलो बाय बाय. Krishna bye, Siddhesh से बाय.
बाय.
हां, नम्रता दीदी ते बाय नाही करत आहे बाबा.